महायुती अभेद्य असल्याचं विधानपरिषदेच्या निकालातून सिद्ध झालं आहे. शिवसेनेचे आमदार फुटणार या उद्धव ठाकरे पक्षाच्या वल्गना ठरल्या असून काँग्रेस पक्षाची मतं फुटल्यानंतर महाविकास आघाडीतील बिघाडी समोर आली आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. निवडणुकीच्या निकालानंतर त्यांनी विधानभवन परिसरात माध्यमांशी संवाद साधला. राज्यातील जनता आमच्या कामावर आम्हाला पुन्हा विधानसभेत निवडून देईल आणि पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार येईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
आणि आजच्या या दिवशी एक मोठा विजय महायुतीला मिळाला आहे. खरं म्हणजे अरे बाबा, खरं म्हणजे महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्याच दिवशी व्यक्त केला होता.
थांब रे.
परंतु काही लोक वेगवेगळं काही सांगत होते, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो, आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. महायुती नऊच्या नऊ जागा जिंक जिंकलेली आहे. एक चांगली सुरुवात आज झालेली आहे. मी.
ही फक्त विजयाची सुरुवात आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सदाभाऊ खोत शेतकऱ्यांचे नेते असल्यामुळे आमच्यासह इतर पक्षाच्या नेत्यांनीही त्यांच्यावर विश्वास दाखवल्यानं ते विजयी झाले, असं फडणवीस म्हणाले.
आज आपल्याला पाहायला मिळत आहे की आम्हाला आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे. आणि सगळे निवडून आलेले जर आमचे उमेदवार बघितले तर सर्वसामान्य घरातले, सर्व समाजातले आणि सामान्य माणसांमध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत.
मतदारांनी दाखवलेल्या या विश्वासाबद्दल उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सर्वांचे आभार मानले. विधान परिषद निवडणुकीत महायुतीची एकी दिसून आली, असं ते म्हणाले.
ही निवडणूक सगळ्या जनतेचं लक्ष होतं, महाराष्ट्राचं लक्ष होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सातत्याने पसरवल्या जात होत्या. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की आमच्याकडं पण मतं तशी बेचाळीसच होती, परंतु त्याच्यापेक्षा अधिक मतं मतदारांनी, आमदार महोदयांनी शिवाजीराव कर्जे आणि गर्जे आणि राजेश विटेकरांना दिली. त्याबद्दल मी त्या सर्व आमदारांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी टाकलेल्या विश्वासाला निश्चितपणे हे दोघंही योग्य पद्धतीनं काम तिथं विधिमंडळामध्ये करतील. जी काही पक्षाची भूमिका असेल, जनतेची भूमिका असेल, ती व्यवस्थितपणे मांडून त्यांचे प्रश्न सोडवतील.